मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघाचा महायुतीचा तिढा अखेर सुटला. भाजपनं या मतदारसंघात ज्येष्ठ कायदेतज्ज्ञ उज्ज्वल निकम यांना मैदानात उतरवलंय. भाजपनं येथे प्रसिद्ध चेहरा उतरवल्यानं तेथे तुल्यबळ लढत होणार आहे. या मतदारसंघात काँग्रेसच्या वर्षा गायकवाड विरुद्ध उज्ज्वल निकम असा सामना होणार आहे. दुसरीकडे भाजपनं विद्यमान खासदार पूनम महाजन यांचं तिकीट कापलेलं आहे. लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यापासून भाजपनं आपल्या वाट्याला आलेल्या सर्व जागावर उमेदवार जाहीर केले होते. मात्र उत्तर मध्य मुंबई मतदारसंघात उमेदवार दिला नव्हता. विद्यमान खासदार पूनम महाजन यांना तिकीट जाहीर केलं नसल्यानं त्यांचं तिकीट कापलं जाणार हे जवळपास निश्चित होतं. मात्र पूनम महाजन यांनी मतदारसंघात प्रचार सुरू केला होता. तसंच आपणाला तिसऱ्यांदा निवडून देण्याचं आवाहन त्यांनी मतदारांना केलं होतं. मात्र या जागेवर भाजप कोणाला उतरवणार याची उत्सुकता होती. अखेर भाजपनं ज्येष्ठ कायदेतज्ञ उज्ज्वल निकम यांना उमेदवारी देत सर्व चर्चांना पूर्णविराम दिला. काँग्रेसनं वर्षा गायकवाड यांना उत्तर मध्य मुंबईमधून उमेदवारी जाहीर केल्यानंतर आता भाजपकडून उत्तर मध्य मुंबईतून ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम यांना रिंगणात उतरवले. त्यामुळे वर्षा गायकवाड विरुद्ध निकम अशी लढत तिथं होणार आहे. पण उत्तर मध्य मुंबईमधून उज्ज्वल निकम यांनाच उमेदवारी देण्यामागं भाजपचा कोणता डाव आहे तेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. भाजपनं उज्ज्वल निकम यांच्या नावाची घोषणा करण्यापूर्वी आशिष शेलार यांच्यापासून ते अभिनेत्री माधुरी दीक्षित, अनुराधा पौडवाल अशा अनेक सेलिब्रिटींची नावांची चाचपणी केली होती. उत्तर मध्य मुंबई मतदारसंघात पूनम महाजन यांना होत असलेला विरोध पाहता भाजपनं नव्या चेहऱ्याला संधी दिली. भाजपनं निकम यांना उमेदवारी देण्यामागचं पहिलं कारण म्हणजे उज्ज्वल निकम हे सरकारी वकील आहेत. त्यांनी गेली 30 वर्ष मुंबईत वकिली केली आहे. अनेक खटल्यांमध्ये त्यांनी सरकारकडून महत्त्वाची कामगिरी बजावली. कसाब विरुद्ध खटल्यात त्यांनी सरकारी वकील म्हणून काम पाहिले. या खटल्यात त्यांनी केलेल्या युक्तिवादामुळं 12 जणांना फाशीची शिक्षा कायम करण्यात मोलाची मदत झाली होती. या बॉम्बस्फोटात 200 पेक्षा जास्त मुंबईकर मारले गेले होते. त्यामुळे मुंबईकरांना त्यांनी न्याय मिळवून दिलाय. त्यांना अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आले. खैरलांजी दलित हत्याकांड, मुंबई दहशतवादी हल्ला, झवेरी बाजार बॉम्बस्फोट असे अन्य मोठ्या खटल्यात त्यांनी सरकारी वकील म्हणून काम पाहिले. पण भाजपनं उत्तर मध्य मुंबईतील उज्ज्वल निकम यांच्यासारखा निष्णात आणि कसलेला वकील मैदानात उतरवला याची साधी भनकही मराठी माध्यमांना लागली नव्हती.
पण ज्यावेळी भाजपनं उज्ज्वल निकमांची उमेदवारी जाहीर केली त्यावेळी देखील माध्यमांनी पूनम महाजनांचा पत्ता भाजपनं कट केला एवढीच मखलाशी केली. त्या पलीकडे उज्ज्वल निकमांच्या उमेदवारीतून भाजपनं नेमकं काय साधून घेतलं किंवा भाजपला नेमकं काय साध्य करायचं आहे याविषयी माध्यमांनी कुठलंही भाष्य केलेलं नाही किंवा करायची कुवतही त्यांनी दाखवली नाही. खरं म्हणजे उज्ज्वल निकमांच्या आतापर्यंतच्या वकिली हाय प्रोफाईलचा साधा आढावा जरी घेतला तरी भाजपचा नेमका मास्टर स्ट्रोक कुठं आणि कसा आहे आणि तो कुठे बसला आहे हे समजून येईल. त्यासाठी फार मोठ्या रॉकेट सायन्सचा अभ्यास करण्याची गरज नाही, पण तेवढाही साधा अभ्यास करण्याची पवार बुद्धीच्या माध्यमांची तयारी नाही. उज्ज्वल निकम यांनी आतापर्यंत ज्या पद्धतीचे आणि ज्या प्रकारचे खटले लढले आणि ते यशस्वी झाले ते पाहता उज्ज्वल निकम यांची दहशतवादाविरोधातली लढाई किती गंभीर आणि किती उज्ज्वल आहे हे नव्यानं सांगण्याची फार गरज आहे असं नाही. दाऊद इब्राहिमच्या विरोधातला मुंबई बॉम्बस्फोटाचा खटला असो, कसाब विरोधातला मुंबई हल्ल्याचा खटला असो अथवा याकूब मेमनच्या विरोधातला दहशतवादी हल्ल्याचा खटला असो, हे सगळे खटले उज्ज्वल निकमांनी यशस्वी करून दाखवले. आणि इतकंच नाही तर सामाजिक न्यायाच्या लढाईत देखील ते नेहमीच आघाडीवर राहिले. अशा वेळी भाजप त्यांचा थेट लोकसभेसाठी विचार करेल आणि त्यांना उत्तर मध्य मुंबईसारख्या हाय प्रोफाईल मतदारसंघातून उमेदवारी देईल याची साधी भनक ही मराठी माध्यमांना लागली नव्हती. याची साधी चर्चा सुद्धा माध्यमांनी केलेली नव्हती. फक्त महायुतीत तिढा कायम, अजून 9 जागांवर उमेदवारांच मिळेनात वगैरे बातम्यांची पेरणी माध्यमांनी केली. पण त्या पलीकडे उज्ज्वल निकम यांच्यासारखं एक बुलंद नाव भाजप आपल्या यादीत आणेल असं कोणीही बातम्यांमध्ये नमूद केलं नव्हतं. बाकी बातम्यांमध्ये याचा पत्ता कट, त्याचा पत्ता कापला, त्याचे पंख कापले वगैरे भाषेची प्रकरण या बातम्यांमध्ये सुद्धा होती. पण भाजप कुठलीही निवडणूक स्ट्रॅटेजी किंवा कायदेविषयक स्ट्रॅटेजी अशी कोणाचे पत्ते कापायला, पत्ते कट करायला किंवा पंख कापायला आखत नाही. त्यामागं कुठलं तरी दीर्घ नियोजन असतं, हा आत्तापर्यंतचा अनुभव आहे. पूर्वी काँग्रेसचे नेते देखील त्याच पद्धतीने विचार करून आपली स्ट्रॅटेजी आखत असत, कारण त्यावेळी इंदिरा गांधी किंवा नरसिंहराव यांच्यासारखे नेते काँग्रेसच्या सर्वोच्च स्थानी होते. पण आता ती परिस्थिती उरलेली नाही, त्यामुळे काँग्रेसबद्दल इथं बोलण्याचं काही कारणही नाही आणि प्रयोजन पण नाही. पण भाजपनं पूनम महाजनांचा पत्ता कापण्यासाठी उज्ज्वल निकमांना उमेदवारी दिली ही मखलाशी मात्र चुकीची आहे. उलट उज्ज्वल निकम यांच्यासारख्या कसलेल्या आणि ज्येष्ठ विधिज्ञाचा ज्ञानाच्या अनुभवाचा वापर केंद्रीय पातळीवर करून घेण्याचा पंतप्रधान मोदी आणि भाजपच्या इतर नेतृत्वाचा मनसुबाच यातून दिसतो. भाजपला मोदींच्या तिसऱ्या टर्ममध्ये भरपूर कामं उरकायची आहेत. ती कामं कायद्याच्या कसोटीवर कठीण आणि जिकिरीची आहेत. उदाहरणच द्यायचं झालं तर 1991चे प्रार्थनास्थळ कायदा आहे, लव जिहाद विरोधातील कायदा आहे आणि इतकंच नाही तर समान नागरिक कायद्याची अंमलबजावणी सुद्धा आहे. भारतीय नागरिक संहिता अर्थात CAA हा कायदा आहे. या कायद्यांमध्ये दुरुस्ती अथवा त्यांची अंमलबजावणी कायदेशीर कीस काढणारी आहे आणि अशा वेळी उज्ज्वल निकम यांच्यासारखा कायद्यात मुरलेला मोहरा लोकसभेत हाताशी असणं मोदींसाठी फार महत्त्वाचं आहे. पंतप्रधान मोदी उज्ज्वल निकमांना भविष्यात काही फार मोठी जबाबदारी देतील किंवा न देतील हा भाग वेगळा आहे, पण उज्ज्वल निकम यांच्या लोकसभेच्या अस्तित्वामधून संपूर्ण देशभर एक विशिष्ट संदेश तर निश्चित गेलाय आणि तो म्हणजे भारतात सामाजिक न्यायाच्या बाजूनं आणि दहशतवादाविरुद्ध कणखरपणे लढा देणाऱ्या ज्ञानवंत वकिलाचा भाजपनं सन्मान केला. उज्ज्वल निकमांची लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर करताना भाजपने खेळलेला हा खरा मास्टर स्ट्रोक आहे. तर त्या पलीकडचा मोदींच्या टीममध्ये एक कायद्याचा बळकट हात आणण्याचा मास्टर स्ट्रोक आहे.